नमस्कार मंडळी, Kamal Aher kitchen तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ते बासुंदी चहा बनवणार आहोत. ते सगळ्यांना आवडणारा हा चहा, प्रत्येक घराघरामध्ये वेगळ्या पद्धतीने चहा बनवला जातो, पण आपल्या इथे महाराष्ट्रात सध्या बासुंदी चहाची खूप क्रेज आहे. तर तो कशा पद्धतीने बनवायचा मी तुम्हाला बनवून दाखवते. तर स्पेशल बासुंदी चहा, त्याच्यासाठी आता सर्वप्रथम गॅस चालू केला, त्याच्यावर आपण एक ठेवलं पातेलं, त्याच्यामध्ये एक ग्लास एवढा आपण पाणी घेतलं. हा चहा मी 2 जणांसाठी बनवतोय. आता आपल्याला इथे थोडंसं पाणी गरम होऊ द्यायचं. थंड पाण्यामध्ये जर आपण चहा पावडर आणि साखर टाकली तर तो आपला चहा चव देत नाही, पिल्यासारखा वाटत नाही, त्याच्याने मळमळ होते. तर आपल्याला इथे थोडंसं आधी पाणी गरम होऊ द्यायचं, नंतर आपल्याला चहा पावडर साखर टाकायची त्याच्यामध्ये करू शकता. आता इथे मी 3 चमच एवढी साखर टाकून घेतली. तुम्हाला फिका पाहिजे असेल तर 2 चमच तुम्ही वापरू शकता. तर 3 चमच साखर घेतली. ही थोडी आपण विरघळून देऊ, त्याच्यानंतर आपल्याला चहा पावडर टाकायची. आपली साखर विरघळली, आपल्या तेव्हा उकळी यायला लागली. आता आपल्याला ह्या स्टेपला चहा पावडर टाकायची. इथे मी परिवार चहा पावडर वापरते, त्याच्यामुळं मी तीच घेतली आहे. ती पण 3 चम्मच एवढी, छोट्या चम्मचने 3 चम्मच एवढी टाकून घ्यायची. इथे आपल्याला एक छोटी हिरवी विलायची, ती मी अशी सोलून ती टाकून घेतली. त्याच्यानंतर इथे आपल्याला नॉर्मल थोडंसं असं जायफळ टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे सुंठ थोडं ते पण टाकून घ्यायचे की छोट्या किसनीवरती मी आपल्याला ह्या कमीत कमी 5 मिनिटं तरी उकळू द्यायचं आहे. बघू शकता आपला चहा हा अर्धा झाला आहे कंप्लीट, आपले 5 मिनिटं झाले. आता त्याच्यामध्ये ह्या स्टेपला आपल्याला दूध टाकायचं आहे. इथे आपलं 2 कप एवढं दूध टाकून घेते त्याच्यामध्ये. छोट्या कपाने 2 कप मी दूध घेतलं. आता इथे आपल्याला परत 5 मिनिटं उकळू द्यायचे. असं उकळी आली का त्याला वरती यायला लागला का थोडंसं चम्मचनी हलवायचं त्याला, म्हणजे तो खाली जाणार नाही. अजून आपल्याला थोडा वेळ उकळू द्यायचं आहे की जेणेकरून असं आपल्या भांड्याला तो लागला पाहिजे, म्हणजे आपल्याला तो बासुंदी चहा वाटला पाहिजे. आणि पिल्यानंतर असं छान वाटतं की आपण परत प्यावं वाटतं, असं वाटतं तो चहा. चहा तयार झालाय कसं समजायचं, त्याच्यावरती अशी साय यायला लागते. आपल्या दुधाला कशी साय येते तशी चहाला साय आली समजायचं आपला चहा हा इथे बासुंदी चहा तयार झाला. आता आपण तो गाळून घेऊ. हे स्टेप ला बासुंदी चहा तयार झाला. त्याच्यावरती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अशी मलाई त्याच्यावर टाकू शकता. मी इथे मलाई टाकली. आता छान असा बासुंदी चहा इथे तयार झाला.